ब ब ब गाड्या कोड्या किती लहान नांगा या खाली हे नांगा बापरे गाड्या भोवतेलच्या फलैसा खोडे का
हा तो वरचा आहे तो मोठा फोटो.
ना यो थोडा मोठा हेच ये वरछर ते डेवरीला काय चुकीचा हेलिकॉप्टरचा ड्रायव्हर पण जरा सस्ताच होता. तर गुड मॉर्निंग मित्र हो, कसं का स्वागत आहे तुमचं एक नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग जरा व्हायचा आहे खतरनाक वालाच. तर मित्र आपले कुठं जात आहो ते जरा सांगू तुम्हाला. तर सांगा आपले शेतात मस्त करेल डांबरिंग असा आपले हेलिकॉप्टर उतरासाठी असा सांगत ना, पण काय त्याच्यासाठी आपले जात आहो घाई करत जरा. आता आलो आपले कास्यांचे पुढं. या काय वेती आहे काय आता इकडंच राहा तरी माहीत नाही वेती काय वरती मागे गेला या वेती. आता सीओ आपला मुरबाड पिंपल शेत रोड. तर चला जात आहो घाई करत नांगाया भेटेल तर हेलिकॉप्टर काय घेणे दिला ते आपण नाही माहीत. हेलिकॉप्टर तर दिसेल त्याचा आणि काय पोलिसाला हवा हवा काय तरी सांग. पोलिसांना आधी फार बंदोबस्त आहे. ही चालली चालत पण तो आर वन फाय वाला भाई तो जरा घाईच करत जात होता. तर चला याला गेली काय हा पोलिसाचा एक तर गाडी आला म्हणजे चल जरा खबर खरी आहे असा वाटत आहे. तर चला भाई तर फार आपला रस्ता रस्ता चांगलाच लागेल आपल्याला तथवरी. सांगत हा अकरा वाजता जायचं आहे सा. फार सांग माणसा जातील हा आसपासची म्हणजे पाड्याची गावाची तिकडची त्याला माहीत हवा ना ती जातील हा सांग नांगाया. बरं आपल्याला पण त्यांनी सांगला जरा तर चला आपला एक व्लॉग तरी होल ना आपल्याला पण जरा नांगा भेटेल तर. रस्ता पण खतरनाक आहे तो काय ना. आता मी शॉर्टकट रस्त्याला जायचा, यो पण रस्ता जाई पण आपले जाऊ ये रस्त्याला. नाही तिकडे पुढे एक जण आहे ना तर नेतून याला आपले आता मस्त. यो रस्ता होता खराब, चला यो पण बेस बनेला आहे रे रस्ता आता. टाईम तर नाही लागत आपल्याला. त्याला लिफ्ट देतो आपले पण आपला मित्र पुढं वाट पाहत आहे ना. नाही तर आपल्या अजून घाई करत जात होता त्याला परत घाई करतो उचलवत उचलवत नाही त्या पण नाही बरोबर. त्याच्या नको ये नांगा तिकडची होता तर चांगला रस्ता पण आपले त्याला नाही गेलो. जरा शॉर्टकट आहे रस्ता ना तर याला आपले जात आहोत.
हा रस्ता कसा काय तो होता रे चांगला, पण थोडा लॉंग कट जसा वाटला तर नाही. कसा बाईकला तर गळा वाईट रस्ता राहिला तरी जोरान जाता येईल आपल्याला. हो समजला ना कसा का रस्ता आहे. ना ना इकडं हो रस्त्याचा काम सांगू ना साईडला भर टाकून दिलेला आहे बस. नांगो ना लोखा कोणीक बरं नांगाया हा तर ही नांगा ही चालली पोरा ही सगळी पण जात तिकडं जरा वाटायला दिसत हा माणसा जाताना. ही नांगा ही जाता नांगा या आला नक्कीच येत आहे का काय आहे पता नाही, पण एवढी माणसा जात हा तर हवा नक्कीच आला आहे जवळ आता. जेव्हा अजून एक पुढची बारकीची एक डोंगरी टाकली का तिकडची, तर चला जास्ती दूर नाही राहिला आता. हा ही पुढची डोंगरी ना तिकडची हेलिकॉप्टर देवाना त्या सांग बनवेल आहे सांगत ना, पण काय पता काय तर जाऊन तरी समजेल ना. गर्दी कोणी हवी तिथं दिसल ना. नांगाया कोढेकडे पब्लिक दिला आहे. ब ब ब ब गाड्या कोढ्या किती दिला नांगाया खाली. आ बाय बाय आता हेलिकॉप्टर पडा कुठे गेला आहे नांगा पोलिसांच्या गाड्या फायर फायटर और तो हेलिकॉप्टर. अरे नक्कीच सारं कुठं. गाड़ी लगाओ साइड में और चलो सीधा देखने. ये नांगा बापरे हे नांगा ना कोठे बंदोबस्त माणसा नांगा बापरे गाड्या भोवतेलच्या. हे नांगा फलाईसा खोडे का कोण रे इधर
राजपाल यादव. हा तो वरता है तो मोठा फोटोवाला.
सारं तो नाचत होता तो ना.
हो ना वाढतो ना.
हम्म.
ही नांगा गर्दी कोठे काय हेलिकॉप्टर नांगा फक्त इकडची माणसं.
ये नांगा कोढ पब्लिक आखी पण हेलिकॉप्टर नांगा इथेल. संग राजपाल यादव इथेल ना कोठेचा तर राज्यपाल इथेल. ते तिकडची माणसं दिसत ती सगळी अख्खी हेलिकॉप्टर नांगा इथेल. या लावेल मध्ये आत कोणी या नाही पाहिजे तरी आपले महाराष्ट्र राज्याचा राज्यपाल इथेल होता. या नांगा हेलिकॉप्टर पडा कसा करेल आम्हाला हेलिकॉप्टर देवासाठी करेल फक्त.
करेल ना.
ओ ना यो थोडा मोठा आहेच यावर रे ते डेवरील काय चिल काय कामाचा ए चुकीचा हेलिकॉप्टरचा ड्रायव्हर पण जरा सस्ताच होता.
एवढं नाही एथेटिक होईल ना हे पा.
याच्यावर नाही डेवरील नाही साईडला ते डेवरील. अख्खी माणसं इथेल नांगा हेलिकॉप्टर मंत्री मंत्री नांगा नाही देल हेलिकॉप्टर नांगा देल. तर मित्र काय सांगू आमचा तर झाला पोपट. राजपाल यादव सांगू ना महाराष्ट्र राज्याचा राज्यपाल इथे. लोकांनी ऐकला काय ना मला सांगला काय तसा झाला काम. आपले घाई करत इथे इकडं ही अख्खी माणसा हेलिकॉप्टर नांगा इथे सगळी हो. येस गो ही नांगा कोडीक पब्लिक जात आहेत हा. ही ही सगळी पण इथे हेलिकॉप्टर नांगा नाही रस्ता दिसे ना बनवेल पण त्याच्यासाठी जे रातीलाच बनवला सांग असा हे काम. मतदानापूर्वी येत मंत्री मोठे येत ना का तेव्हा थोड्यापुरी दाखवाय पूर्वी सांगत होती लोक विहीर सांग बांधली चार दिवसात रस्ता बनवला रातीलाच. चला यार आपला तर झाला पोपटच. हेलिकॉप्टर नांगला खाली उतरेल तो नाही नांगेल तर नाही होता एकदा पण नांगला पहिल्यांदा नांगला पहिल्यांदा हेलिकॉप्टर ना माणसं येऊ नांगला तो हे डोंगराचे फटीला इकडे डोंगर दरेला हेलिकॉप्टर. तर इकडचे माणसाही तरी नांगला असा अडगी दिली वाडघा पाडघा अख्खी दिली नांगा. ते चला काय थोडा त्याचा काही जास्ती बोलता पण नाही आला. गर्दी होती फार. घाई करत करत आलो. राजपाल यादव दिला होता त्याच्यासाठी. मंगा बोर्ड इकडे लावलेला पोस्टर तो वाचला ताई ते राज्यपाल काय सांगायचा आता नाही काय जास्ती सांग पोपट झाला काय सांगशी.
ही माणसं चालली आता. तर चला तुम्हाला व्हिडिओ जरा तरी आवडला होता लाईक करा, शेअर करा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढचे व्लॉगमध्ये. या पोरी पण इथे लागा हेलिकॉप्टर आणि सगळे सगळ्यांच लागला हेलिकॉप्टर आज इकडचे माणसं आहे.